श्रीराम समर्थ श्रीराम. श्रीमद दासबोध पारायण दशक 20वा पूर्णापूर्ण. समास चौथा आत्मा निरूपण. श्रीराम. सकळ जनास प्रार्थना उगेच उदास करावे ना, निरूपण आणावे मना प्रत्ययाचे श्रीराम.
सर्व लोकांना माझी अशी प्रार्थना आहे की त्यांनी उगीच निराश होऊ नये, तसेच उगीच निरूपणामुळे आलेले तात्पुरते वैराग्यही दाखवू नये. तर समर्थ जे निरूपण करतात ते स्वानुभवाचे आहे हे जाणून त्याचे मनन करावे.
प्रत्यय राहिला एकेकडे, आपण धावतो भलतेकडे, तरी सारा साराचे निवाडे कैसे होती श्रीराम.
स्वानुभव राहतो एकीकडे आणि आपण धावतो भलतीकडे, अशी परिस्थिती असल्याने सारासार विवेकाने होणारा निश्चय कसा प्राप्त होणार?
उगीच पाहता सृष्टी गलबला दिसतो दृष्टी, परिते राजसत्तेची गोष्टी वेगळीच श्रीराम.
सृष्टीकडे दृष्टी टाकली की सर्वत्र गोंधळच आढळून येतो, पण राजसत्तेची गोष्ट वेगळीच असते. ती प्रत्यक्ष दिसत नसूनही कार्यकारी असते. तसेच ईश्वरी सत्तेचे समजावे.
पृथ्वीमध्ये जितुकी शरीरे तितुकी भगवंताची घरे, नाना सुखे येणे द्वारे प्राप्त होती श्रीराम.
पृथ्वीमध्ये जितकी म्हणून शरीरे आहेत ती ती तितकी सर्वच्या सर्व भगवंताची घरे आहेत. या शरीराच्या द्वारेच जीवाला नाना सुखे प्राप्त होत असतात.
त्याचा महिमा कळेल कोणाला, माता वाटून कृपाळू झाला, प्रत्यक्ष जगदीश जगाला रक्षितसे श्रीराम.
त्या ईश्वराचा महिमा कोणीही यथार्थ जाणू शकत नाही. प्रत्येक जीवमात्राच्या आईच्या रूपाने ईश्वरच सर्वांमध्ये आपली कृपा वाटत असतो आणि तो जगदीशच सर्व जगाचे रक्षण करीत असतो.
सत्ता पृथ्वीमध्ये वाटली, जेथे तेथे विभागली, कळेने सृष्टी चालिली भगवंताचे श्रीराम.
ईश्वराचीच सत्ता या पृथ्वीवरील निरनिराळ्या प्राण्यांच्या मध्ये वाटली गेली आहे. गीतेत भगवान सांगतात की माझ्या एका अल्प अशा अंशाने संपूर्ण जग चालले आहे.
मूळ जाण त्या पुरुषाची सत्ता, शरीरी विभागली तत्वता, सकळ कळा चातुर्यता तेथे वसे श्रीराम.
मूळ जगदीशाची म्हणजे अंतरात्म्याची सत्ता निरनिराळ्या शरीरात तत्वता विभागली गेली आहे. सर्व कला, चातुर्य वगैरे अंतरात्म्याच्या ठिकाणी असतात.
सकळपुराचा ईश जगामध्ये तो जगदीश, नाना शरीरी सावकास करू लागे श्रीराम.
सकळ देहरूपी पुरांचा जो ईश आहे तोच जगामध्ये जगदीश म्हणून ओळखला जातो. नाना शरीरात तो त्या त्या शरीरास अनुसरून सावकाश व्यवहार करीत असतो.
पाहता सृष्टीची रचना ते एकाचे न चालेना, एकची चालवी नाना देह धरुनी श्रीराम.
सृष्टीची रचना पाहिली की वाटते हा व्याप एकटा दुकटा कुणीही चालवू शकणार नाही, परंतु नाना देह धारण करून एक अंतरात्माच सर्व काही चालवत असतो.
नाही उंच नीच विचारिले, नाही बरे वाईट पाहिले, कार्ये चालो ऐसे झाले भगवंतासी श्रीराम.
भगवंताने सृष्टीची रचना केली तेव्हा त्याने उच्च नीच पाहिले नाही की बरे वाईट हाही विचार केला नाही. कुठून का होईना सृष्टीचे कार्य व्यवस्थित चालले म्हणजे झाले असे जणू काही भगवंतास वाटत असावे, म्हणून त्याने अनेक देह निर्माण केले.
किंवा नेणणे आडवे केले, किंवा अभ्यासी घातले, हे कैसे कैसे केले त्याचा तोची जाणे श्रीराम.
त्याने काही लोकांना नेणते केले तर काही लोकांना साधक बनवून अभ्यासात घातले. हे सर्व कसे कसे आणि का केले हे एक त्याचा तोच जाणू शकतो.
जगदांतरी अनुसंधान, बरे पाहणे हेची ध्यान, ध्यान आणि ते ज्ञान एक रूप श्रीराम.
जगाच्या अंतरात्म्याचे अनुसंधान ठेवणे हेच ध्यान होय. ज्ञानाशिवाय हे जमणार नाही. म्हणूनच तत्वतः ध्यान आणि ज्ञान हे एकरूपच आहेत.
प्राणी संसारास आला, काही एक शहाणा झाला, मग तो विवरो लागला भूमंडळी श्रीराम.
मनुष्य जगात जन्माला येतो, कालांतराने तो थोडाफार शहाणाही होतो आणि मग तो जगाबद्दल विचारही करू लागतो.
प्रगट रामाचे निशाण, आत्मा राम ज्ञान घन, विश्वंभर विद्यमान भाग्ये कळे श्रीराम.
रामाचे अस्तित्व जगात प्रकट आहे. प्रत्येक प्राणीमात्राच्या अंतर्यामी ज्ञानघन आत्माराम विराजमान असतो, पण या विद्यमान असणाऱ्या विश्वंभराचे ज्ञान एखाद्याला भाग्यानेच होते.
उपासना धुंडून वासना धरिली, तरी ते लांबतची गेली, महिमा न कळे बोलिली, यथार्थ आहे श्रीराम.
माणसाने उपासनेच्या मिशाने स्वर्गादी प्राप्तीची वासना धरली तर पुण्यक्षयानंतर परत जन्म असल्याने जन्म मृत्यूची परंपरा लांबतच राहील. मायेचा महिमा असा अगाध आहे असे जे तिचे वर्णन करतात ते यथार्थच आहे.
द्रष्टा म्हणी जे पाहता, साक्षी म्हणी जे जाणता, अनंत रूपी अनंता ओळखावे श्रीराम.
अंतरात्मा हा द्रष्टा म्हणजे पाहणाराही आहे आणि साक्षी म्हणजे जाणणाराही आहे. तोच सर्व प्राण्यांच्या अंतर्यामी जाणीव रूपाने वास्तव्य करीत असतो. अशा अनंत रूपाने नटलेल्या अनंतास ओळखावे.
संगती असावी भल्यांची, धाटी कथा निरूपणाची, काही एक मनाची विश्रांती आहे श्रीराम.
भल्यांची संगत नेहमी असावी आणि कथा आणि अध्यात्म निरूपण, श्रवण, मनन करायची सवय असावी. म्हणजे त्या योगेच मनाला काही एक विश्रांती प्राप्त होते.
त्याही मध्ये प्रत्यय ज्ञान, जाळून टाकिला अनुमान, प्रचिती वीण समाधान पाविजेल कैचे श्रीराम.
त्यातच अनुभवाचे ज्ञान असणे अत्यंत आवश्यक आहे. असे अनुभवाचे ज्ञान असेल तरच अनुमानाचे जळून भस्म होते. स्वानुभवाशिवाय शाश्वत समाधान कसे प्राप्त होईल?
मूळ संकल्प तो हरिसंकल्प, मूळ मायेमधील साक्षेप, जगदांतरी तेची रूप देखिजे ते श्रीराम.
मूळ संकल्प तोच हरिसंकल्प होय. मूळ मायेचा सर्व खटाटोप त्या संकल्पानुसार चालतो. त्या संकल्पानुसारच जगातील सर्व घटना घडत असतात.
उपासना ज्ञान स्वरूप, ज्ञानी चौथा देह आरोप, या कारणे सर्व संकल्प सोडून द्यावा श्रीराम.
मूळ माया हरिसंकल्प हा परब्रह्माच्या ठिकाणी केलेला केवळ आरोप आहे. तो मिथ्या असल्याने साधनाने सर्व संकल्पांचा त्याग करावयास हवा. हे ज्ञान उपासनेने होते. म्हणूनच उपासना हे ज्ञानस्वरूप होय. म्हणजेच उपासनेची परिपूर्ती या ज्ञानात झाली पाहिजे.
पुढे परब्रह्म विशाळ, गगनासारिखे पोकळ, घन पातळ कोमळ, काये म्हणावे श्रीराम.
सर्व संकल्प सोडून दिले की पुढे गगनासारखे पोकळ विशाल असे परब्रह्म सर्वत्र अनुभवास येते. त्याला घनदाट म्हणावे, पातळ म्हणावे की कोमल म्हणावे, काय म्हणावे ते खरोखर कळतच नाही.
उपासना म्हणी जे ज्ञान, ज्ञाने पाविजे निरंजन, योगी यांचे समाधान येणे रीती श्रीराम.
उपासना म्हणजे ज्ञान होय आणि ज्ञानानेच निरंजन परब्रह्माची प्राप्ती होते. पण ज्ञानातील सूक्ष्म मीपणा जेव्हा नष्ट होतो तेव्हाच परब्रह्म प्राप्ती होते. हेच योग्याचे समाधान होय.
विचारने हटून सापाहे, तरी उपासना आपणची आहे. एक जाये एक राहे, देह धरुनी श्रीराम.
नीट लक्षपूर्वक नेटाने विचार करून पाहिले की ज्याची उपासना करावयाची ते उपास्य आपणच असल्याचा प्रत्यय येतो. त्यामुळे उपासक उपास्यात समरसून जातो. मग उपासक उरतच नाही, तर उपास्यच त्याच्या देहाच्या आश्रयाने राहते.
अखंड ऐसी घाल मेली, पूर्वापार होत गेली, आता ही तैसीच चालली, उत्पत्ती स्थिती श्रीराम.
जगात पूर्वापारच उत्पत्ती, स्थिती, संहार अशी घालमेल चालत आली आहे आणि आताही ती तशीच चालू आहे.
वनावरी वनचरांची सत्ता, जळावरी जळचरांची सत्ता, भूमंडळी भूपाळा समस्ता, येणेची न्याये श्रीराम.
वनावर वनचरांची सत्ता असते, जलावर जलचरांची सत्ता असते, तर त्याच न्यायाने भूमंडळावर भूपालांची सत्ता असते.
सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, परंतु येथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे श्रीराम.
तसेच सर्व जगावर जगदीश्वराची सत्ता असते, ती सर्वांच्या ठिकाणीच विभागलेली असते. त्यामुळे जो कोणी जे जे कार्य करतो त्यास त्या कार्यानुसार सामर्थ्य प्राप्त होते. परंतु कुठल्याही कार्याला, चळवळीला भगवंताचा आश्रय असतो अशी दृढ श्रद्धा पाहिजे.
करता जगदीश हे तो खरे, परिविभागाला पृथकाकारे, तेथे अहंतेचे काविरे, बाधिजेना श्रीराम.
सर्व कार्याचा करता जगदीश असतो ही गोष्ट पूर्णपणे सत्य आहे. पण भगवंतांच्या सत्तेचे वेगवेगळ्या प्राण्यांच्या ठिकाणी जे अधिष्ठान आहे त्याच्या करवीत सर्व कार्य चालत असते. हे जाणून आपण केवळ निमित्त आहोत, करता करविता भगवंत आहे अशी भावना करून कार्य केले की अहंकाराचे वेड बाधत नाही.
हरिर्दाता हरिर्भोक्ता ऐसे चालते तत्वता, ये गोष्टीचा आता विचार पाहावा श्रीराम.
देणाऱ्यात आणि घेणाऱ्यात तो भगवंत हरीच असल्याने तोच दाता व तोच भोगता अशी वास्तविक स्थिती असते. या गोष्टीचा मनाशी विचार करून पाहावा.
सकळ करता परमेश्वरू, आपला माईक विचारू, जैसे कळेल तैसे करू, जगदांतरे श्रीराम.
परमेश्वर हाच सकळ करता आहे. आपण माईक आहोत, आपले कर्तेपणही माईक आहे. म्हणून ईश्वर आपणाकडून जे काही कार्य करवून घेईल ते त्याच्या कृपेने जसे यथामती कळेल त्याप्रमाणे या जगासाठी करू.
देवा एवढे चपळ नाही, ब्रह्मा एवढे निश्चळ नाही, पायरीने पायरी चढोनी पाही मूळ पर्यंत श्रीराम.
इतके सामर्थ्य जरी असले तरी हा अंतरात्मा चंचलच आहे. एक परब्रह्म तेवढे निश्चल असून त्याच्यासारखे निश्चल दुसरे कोणीही नाही. पण हे कळण्यासही पायरी पायरीने मूळ मायेपर्यंत जावे लागते आणि नंतर स्वानुभवाने ते परब्रह्म जाणावे.
जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम जय राम जय जय राम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे आत्मा निरूपण नाम समास चौथा समाप्त.